अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा मंगल कलश स्थापना, त्याच्याविषयी थोडक्यात मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर बघा चैत्र नवरात्र आहे, तर बघा बऱ्याच लोकांना माहित नसतं मंगल कलश स्थापना का केली जाते आणि कशासाठी करायची असते, त्याचं महत्व काय, तर तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणीही माझा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका, संपूर्ण बघा माझा व्हिडिओ, अशी मी विनंती करते तुम्हाला. तर बघा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मंगल कलश स्थापना कशी करायची आणि कधी करायची. असं असताना बघा घरात सुख समृद्धी राहावी, सतत आपल्या घरात सकारात्मकता राहावी, त्यासाठी आपण आहे ना आध्यात्मिक उपाय करत असतो. तसंच आपल्याला मंगल कलश स्थापना सुद्धा करायची असते, त्याचं महत्व खूप आहे. बघा मंगल कलश हा असतो, मंगल कलश हा असतो कुलदेवीचा. तर आपली देवी आपल्या घराचं संरक्षण करत असते, आपलं संरक्षण करत करते, आपल्या कुळाचं संरक्षण करते ती. त्यामुळे आपल्याला आहे ना कुलदेवीचा कलश स्थापन करावाच लागतो असं असतं. तर ज्यांनी कोणी केला नसेल मी तुम्हाला सांगेल तुम्ही आवर्जून कलश स्थापना करा या चैत्र नवरात्रीमध्ये. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, तुम्हाला आहे ना नऊ नऊ एप्रिल ते तुम्हाला तेवीस एप्रिल पर्यंत सेवा करायची, चौदा ते पंधरा दिवस म्हणजे चैत्र पौर्णिमा आहे तोपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. आपले नवरात्री चैत्र नवरात्रीची तुम्हाला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. सण हिंदू धर्मात आपण आहे ना बघा कोणत्याही पूजेची सेवा करतो, मंगल कलश स्थापना केल्याशिवाय आपण करत नसतो, बरोबर. तसंच आपल्याला यावेळेस सुद्धा आता चैत्र नवरात्र आहे, भरपूर म्हणजे अतिशय महत्वाचा दिवस आहे. ही नवरात्र शारदीय नवरात्र असते ना, तशीच ही नवरात्र सुद्धा असते आपल्या देवीची. तर त्यासाठी आपल्याला आहे ना कलश स्थापना करायची, कलश स्थापना ज्यांनी केला नाहीये मी त्यांच्यासाठी हा आज हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुम्ही केला नाही, तुम्हाला माहित नाही, तर तुम्ही आवर्जून करा, मी तर सांगेल तुम्हाला. तुम्हाला कधी करायचे कलश स्थापन, तर तुम्ही तो मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, तर तुमच्या इच्छानुसार बघा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर बघा तुम्हाला मी सांगेल की कसा कलश स्थापन करायचा. तर बघा काय करायचं, कलश स्थापनेसाठी आपल्याला काय लागणार आहे, एक तांब्या लागणार आहे. बघा तुम्ही तांब्या तांब्याचा तांब्या घ्या किंवा स्टीलचा तांब्या घ्या किंवा पितळेचा तांब्या घ्या, चांदीचा तांब्या घ्या, तुमच्या याच्यानुसार, पण तांब्याच घ्या असं म्हणेल मी. तर तांब्या लागेल तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना नारळ लागेल, एक नारळ लागेल आणि किंवा आंब्याची पाने किंवा विड्याची पाने चालतील, तर तुमच्या याच्यानुसार बघा कोणती पाने घ्यायची तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला काय लागणार, थोड्याशा अक्षता लागणार आणि हळदी कुंकू लागणार. तर बघा सुरुवातीला काय करायचं, छोटीशी प्लेट घ्यायची, डिश घ्यायची आणि ते तांदूळ आहेत बघा आपण ज्याला अक्षता बोलतो, तर हळद कुंकू टाकून हळद कुंकू टाकून ते मिश्रित अं अक्षता घ्यायच्या. तुम्ही अक्षता घेतल्याबरोबर तुम्ही त्या डिशमध्ये ठेवायच्या थोड्याशा. आपण नवार्णव मंत्र चालूच ठेवायचा. नवार्णव मंत्र कोणता तर बघा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा मंत्र तुम्ही नामजप त्याचं चालू ठेवायचा. नाही तर तुम्ही आपलं देवी मंत्र आहे बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, हा मंत्र सुद्धा तुम्ही अखंड चालू ठेवायचा आहे कलशस्थापन होस्तोवर. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही डिश घ्यायची आहे. ते हळद कुंकू मिश्रित आपले तांदूळ अक्षता आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि नंतर तुम्ही जो तांब्या घेणार आहे ना त्याला काय करायचं आहे, खालून वर अशा रेषा मारायच्या आहेत पाच.
पाच रेषा मारायच्या आहेत आणि मध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तांब्याच्या मध्ये मधोमध बरोबर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, शुभचिन्ह आपलं. आणि ते काढल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, त्या तांब्यामध्ये थोडंसं फुल भरून एकदम पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. एक रुपयाचं नाणं टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक सुपारी टाकायची आहे आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. आपलं मंत्र जाप करता करताच तुम्ही हळदी कुंकू टाकायचं, अक्षता थोड्या टाकायच्या, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची. आणि परत जो नारळ आहे तो स्वच्छ धुवून त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून तो नारळ त्याच्यावर ठेवायचा. आणि बघा कधी पण खालचं बूड असतो ना तो त्याच्यात असं भिजला पाहिजे पाण्यामध्ये, म्हणजे तो तुमचा नारळ असा व्हाईट व्हाईट पडणार नाही, असं सफेद सफेद नाही पडणार आणि बरोबर म्हणजे चांगला राहील नारळ. आणि कधी पण आहे ना शेंडी असते ना नारळाची, ती वर वरती बाजू करायची आणि खाली तांब्याच्या ह्याच्यात थोडासा भाग जरी असा बुडला पाहिजे, असा असा नारळ घ्या तुम्ही, म्हणजे तो खराब नाही होणार लवकर, जास्त दिवस राहील. आणि जरी खराब झाला नारळ ना तर तुम्ही काय करायचं, तर तो विसर विसर्जन करायचा. पौर्णिमेला सुद्धा बदली करू शकता तुम्ही, तुम्हाला जर वाटलं तर खराब झालंय पौर्णिमेला बदली करू शकता किंवा एखाद्या मंगळवारी शुक्रवारी तुम्ही बदली करू शकता. आणि जर कोंब आला ना नारळाला, तुम्ही काय करायचं, झाडामध्ये किंवा असं कुंडीमध्ये एखाद्या तुम्ही तो लावू शकता. मग तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा तुम्हाला काय करायचंय, तर तो नारळ तुम्ही घ्यायचा आहे, ते झालं तर तो नारळ त्याच्यावर ठेवायचा आहे. तुम्हाला सजवायचं असेल तर सजवा, गजरा लावा, मोगऱ्याचा गजरा अतिशय देवीला खूप प्रिय आहे, तर मोगऱ्याचा गजरा लावा किंवा तुम्ही गुलाब सुद्धा ठेवू शकता त्याच्या तुमच्या याच्यानुसार बघा. आणि नंतर मग ते झालं, मग नंतर तुम्हाला काय करायचंय, मंगल कलश तो स्थापन तुम्ही केला तर तुम्हाला नंतर प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करायची आपल्या कुलदेवीला की आई कुलदेवी आई, मी तुझा मंगल कलश स्थापन करत आहे, तर तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही बोलायची आहे. आणि तुम्हाला बोलायचं आहे की आपल्या आमच्या घरावरची संकट दूर कर, आमचं संरक्षण कर, आमच्यावर कोणतीही अडथळे येऊन देऊ नको, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही बोलायची आहे. कधी पण मंगल कलश जर मंगल कलश तुम्ही बसवला ना एकदा, तर बघा त्याचं पाणी सुद्धा तुम्ही बदलायचं. तुम्हाला नाही दररोज शक्य, तुम्ही जॉबला जाताय, तुम्हाला टाइम नाही, तुम्हाला वेळच नाही, तर तुम्ही काय करा, दररोज तुम्हाला नाही ना शक्य होत पाणी चेंज करायचं कलशामधलं, तर तुम्ही काय करायचं, फक्त मंगळवारी फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी बदली करू शकता. अतिशय छोटीशी माहिती होती, आता तुम्हाला समजलं असेल. कोणतीही व्यक्ती बघा, जी व्यक्ती संकल्पयुक्त मंगल कलशाची स्थापना करते ना, तिची मनोकामना पूर्ण होत असते, म्हणजे एवढी शक्ती असते त्याच्यात. आपली कुलदेवी आपल्या घराचं संरक्षण करत असते, त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या घरात व्हायलाच पाहिजे असं असतं. तर बघा तुम्हाला नाही ना जमत तर तुम्ही ना ते चैत्र नवरात्रीमध्ये जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा करा. तुम्हाला नाही रोज जमत, तुम्ही जॉब करताय, काय हरकत नाही, तुम्ही बघा फक्त दोन मिनिटं वेळ काढा, जॉबवरून तुम्ही येताय, फक्त दोन मिनिटं वेळ काढा आणि फक्त आपली नवर्ण मंत्राची एक माळ जपा. लागत नाही पाच मिनिटं नाही लागत, दहा मिनिटं नाही लागत, फक्त दोन मिनिटं लागतात. फक्त दोन मिनिटं द्या आपल्या देवीसाठी, कुलदेवीसाठी. आणि दररोज तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवनव मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. आपण जशी स्वामींची माळ जपतो ना दोन मिनिटात एकच माळ करतो, पुन्हा अकरा माळी करतो, तसंच तुम्हाला आहे ना नवराणू मंत्राची सुद्धा एक माळ करायची आहे तुम्हाला. शक्य असेल तर सकाळ संध्याकाळ करा, नसेल शक्य तर तुम्ही फक्त एकच टाइम करा तुमच्या इच्छेनुसार. फक्त दोन मिनिटं काढा आपल्या देवीसाठी आणि एक माळ जपा. कारण या दिवसात जास्तीत जास्त आपण कुलदेवीची सेवा केली ना तर ते आपलं सगळं म्हणजे आपली इच्छा पूर्ण होत असते. बघा अशी भरपूर लोक असतात की ज्यांच्या घरात कुलदेवी कुलदेवीची सेवा होत नाही, त्यांना आहे ना त्या लोकांना आहे ना आर्थिक म्हणजे बघा एवढी म्हणजे आर्थिक समस्या असते ना, सगळ्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं. आणि ज्या घरावर ज्या म्हणजे ज्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद असतो, कृपा आशीर्वाद असतो ज्या घरात ज्या घरावर, तर तिथं दे कुलदेवी आहे ना त्यांचं कायम संरक्षण करत असते. तर तिथं बघा खूप मोठं काहीतरी असं होणार असताना तिथे ना थोडक्यात निभावलं जातं. म्हणजे ही सगळी आपली कुलदेवीची कृपा असते. त्यामुळे आहे ना बघा कधी पण बघा मंगल कलश स्थापन आपल्या घरात करणं हे खूप शुभ मानलं जातं. आपण जर घरात कलश स्थापना केली ना तर आपल्या घरात आहे ना बघा क्लेश, भांडणं, चिडचिड काही होत नाही असं असतं. तर आहे ना आपलं आपल्या घरात सुख समृद्धी सुख समृद्धी नांदत असते. तर बघा आपल्या घरात आहे ना तसंच लक्ष्मीचा सुद्धा आपल्या कुलदेवीचा सुद्धा वास अखंड राहतो. कधीही लक्ष्मी आपली आपली कुलदेवी आपल्या घरातून काढता पाय घेत नाही. त्यामुळे आपण जास्तीत जास्त बघा आपल्या कुलदेवीची सेवा केलीच पाहिजे. नाही ना तुम्हाला टाइम बघा तर तुम्ही फक्त वर्षातून एकदा आपल्या देवीला जात जा. म्हणजे कसं आपल्या कुळाचा कुळाचार ती आपल्या चालवत असते, त्यामुळे आपल्याला तिला खुश ठेवणं भागच असतं. आपण जर तिला खुश ठेवली तर ती आपल्याला खुश ठेवेल ना, असं असतं. तर बघा असे बरेच लोकांच्या अडचणी असतात, आर्थिक समस्या असतात. तर कुलदेवीच्या सेवेने आहे ना बघा सगळ्या त्यांच्या अडचणी आहे ना खूप कमी होऊ लागतात. तर बघा अतिशय ही प्रभावी सेवा आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून करा अशी मी आशा करते. तर तर चला अतिशय छोटीशी माहिती होती. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.